नमस्कार, मी प्रमिला PHD कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. सकाळच्या नाश्त्याला एकदम कुरकुरीत आणि jalidar dosa कसा बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत. तर आता जेव्हा आपण डोसा बनवायला घेतो तेव्हा सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचं परफेक्ट बॅटर तयार करून घ्यायचं, तरच डोसा खमंग लागतो. तर त्याच्या कृती बघा, बारकाईनं पाहून घ्या. जितका जास्त तांदूळ घेऊ तेवढा जास्त डोसा कुरकुरीत बनतो. त्यामुळं 3 वाटी तांदूळ घ्या आणि 1 वाटी उडीद डाळ. हरभरा डाळ पाव वाटी घेतली. हरभरा डाळीने डोशाला रंग छान येतो. 1 चमचा मेथी दाणे, यामुळं पीठ चांगलं आंबवलं जातं. आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला वेगवेगळं भिजत ठेवायचे. त्यासाठी तांदूळ जो आहे तो 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. डाळ फक्त एकाच पाण्याने धुवायची आहे, कारण डाळीच्या पाण्याचा वापर आपण पुन्हा वाटण करण्यासाठी करणार आहोत. कारण काय, तर तेच त्या पाण्यामुळे पिठाचं चांगलं फर्मेंटेशन होतं. आता दोन्हीमध्ये जास्त पाणी घालून हे 8 ते 10 तासासाठी झाकून ठेवा.
आता डाळ आणि तांदूळ भिजून
10 तास झालेले आहेत. आता हे सर्व वाटायला घेण्याच्या अगोदर 1 वाटी पोहे स्वच्छ धुवून घ्या आणि ते भिजत ठेवा. ह्या पोह्यामुळे डोसा आतून मऊ होणार आहे. डाळीतलं पाणी काढून त्याच पाण्यामध्ये डाळ बारीक करून घ्या. वाटण एकदम बारीक करा आणि ते एका मोठ्या पातेल्यामध्ये जमा करा. तांदूळ बारीक करत असताना त्याच्यामध्ये थोडे थोडे पोहे टाका आणि मग ते बारीक करून घ्या आणि हे सर्व वाटण एकत्र त्याच पातेल्यामध्ये जमा करा आणि ते 3-4 मिनिटं असं चांगलं हलवून घ्या. हे असं हलवल्यामुळं त्यामध्ये आतमध्ये चांगली हवा भरली जाते आणि त्यामुळं पिठाचं फर्मेंटेशन आणखी चांगलं होतं. आता हे पुन्हा आपल्याला झाकून ठेवायचं आहे. सध्या वातावरण खूप थंड आहे, त्याच्यामुळं मी इथं एका वापर करणार आहे किंवा तुम्ही एखादं उबदार कापड पण ह्याच्यावरती झाकू शकता.
जाड कापडाचा
उन्हाळ्यामध्ये असं झाकण्याची गरज नाही. आता हे पीठ आपल्याला रात्रभर आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. पूर्ण 12 तास झालेले आहेत. आपण बघूया. वाव, पीठ मस्त फुगून वरती आले. बघा किती एकदम असं हलकं हलकं पण झालेलं आहे. मी आत्ताच हे सगळं पीठ वापरणार नाही, त्यामुळं थोडंसं पीठ बाजूला काढून घेते. त्यामुळे थोडंसं मीठ आणि थोडं पाणी ॲड करते. आता आपण डोसे तयार करायला घेऊ. तवा खूप गरम होऊ द्यायचा नाही. जरासा तापल्यावर त्यावरती पाणी टाकून त्याचं अशा पद्धतीनं तापमान कमी करून घ्या. गॅस लो फ्लेमवरतीच ठेवा, म्हणजे त्यावरती पीठ व्यवस्थित पसरायला मदत होते. खूप फुल गॅस केला तर त्यावरती पीठ नीट पसरणार नाही. तर असा व्यवस्थित पीठ पसरून घेतल्यानंतर पुन्हा त्याच्यावरती तुम्ही तेल टाकू शकता. आता बघा डोशाला खूप छान रंग यायला लागलाय, तेव्हा तो असा व्यवस्थित नीट काढून घ्या. मस्तच किती छान कुरकुरीत पण दिसतोय आणि रंग पण त्याला फार मस्त आलाय. पहिला डोसा झाल्यानंतर पुन्हा गॅस बारीक करा, त्या तव्यावरती पाणी टाका, ते पुन्हा पुसून घ्या आणि पुन्हा तुम्ही दुसरा डोसा करा.
तुम्ही पाहू शकता.
अशा पद्धतीनं सगळे डोसे तुम्ही करून घ्या. बटाट्याची भाजी खोबऱ्याच्या चटणीसोबत हे सर्व करा. आंबवल्यामुळे डोसा पचनास फार हलका असतो. तांदूळ आणि उडीद डाळ एकत्र केल्यामुळे त्यातील प्रोटीनची गुणवत्ता वाढते. फक्त ज्यांना कॅलरी इंटेक कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे त्यांनी मात्र हे प्रमाणातच खाणं योग्य राहील. तर तुम्ही अवश्य करून बघा. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्यायाम करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.